नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. बिग बॉस मराठी 5 मध्ये या आठवड्यासाठी नॉमिनेशन टास्क पार पडलेला आहे आणि या टास्कमध्ये एकूण 6 जण नॉमिनेट झालेले आहे. जादुई दिया हा नॉमिनेशन टास्क खेळताना बिग बॉसच्या घरात अनेक ट्विस्ट आले. सदस्यांना बजर वाजवल्यावर जादुई दिव्याजवळ सर्वात आधी पोहोचायचं होतं. एकंदर या टास्कमध्ये जादुई दिया हा महत्वाची भूमिका बजावणार होता. या टास्कमध्ये एकूण 6 जण नॉमिनेट झाले असून अंकिताला प्रेक्षकांनी फुल सपोर्ट केलेला आहे आणि तिच्यासाठी वोट करा अशी मागणी देखील केलेली आहे, कारण अंकिताने सूरज चव्हाणसाठी स्टँड घेतलेला आहे. गेल्या आठवड्यात घरात झालेल्या कॅप्टन्सी कार्यात जान्हवीने सूरज कॅपेबल नाही असं म्हटलं होतं. यावर अंकिता प्रचंड नाराज झाली होती. अखेर आज संधी मिळताच अंकिताने जान्हवीला नॉमिनेट केलं आणि सूरजच्या वतीने खंबीरपणे बाजू मांडली. सूरजची खंबीरपणे बाजू घेतल्याने नेटकरी अंकिताचं भरभरून कौतुक करत आहे. अंकिताला वैभवने नॉमिनेट केल्यामुळे ती यंदा नॉमिनेट झाली आहे, तर सूरज संग्राम यावेळी सेफ आहेत. त्यामुळे नेटकऱ्यांनी कमेंट्स सेक्शनमध्ये असंख्य प्रतिक्रिया देत सूरजची बाजू घेतल्यामुळे या आठवड्यात अंकिताला सेफ करा अशी मागणी केली आहे. दरम्यान निक्की तांबोळी, वैभव चव्हाण, अंकिता वालावलकर, अभिजित सावंत, वर्षा उसगावकर आणि आर्या जाधव हे 6 सदस्य या आठवड्यात नॉमिनेट झाले आहे. आता यांच्यापैकी घरात कोण राहणार आणि कोणता सदस्य या घराचा निरोप घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.